Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OO अकॅडमीमध्ये. तर आज आपण बोलणार आहे शिक्षक पात्रता परीक्षा, जी आपली आगामी परीक्षा आहे TET exam paper 2 बद्दल बोलणार आहोत. 2 बद्दल बोलण्याचं कारण हे आहे की पेपर 1चा आपण डिस्कशन मागच्या व्हिडिओमध्ये केलं आहे. जे कोणी पेपर 2 भरत असणार त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना पेपर 1 द्यायचा असेल तर त्यांनी आपला मागील व्हिडिओ बघू शकता. त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की बालमानसशास्त्राचे आपण पेपर 1 आणि पेपर 2 एकाच बॅचमध्ये घेतो. आता हे घेण्यामागचं कारण हे आहे की पेपर 1 मध्ये कुठलाही प्रश्न विचारो, फिरून प्रश्न विचारला तरी तुम्हाला उत्तर आलं पाहिजे. पेपर 2 मध्ये त्याची हार्ड लेवल थोडी जास्त असते, त्यामुळे आपण स्टडी कंबाईनमध्येच करून घेतो. तुम्हाला ही ऑनलाईन बॅच आहे, लाईव्ह आहे. यामध्ये जर वैशिष्ट्य बघितले तर व्हिडिओ डाउनलोडची सुविधा आहे, नंतर जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण देखील आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स आपण तुम्हाला देतो, त्याचबरोबर test series, e book notes तुम्हाला मिळते, डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स आहे, नंतर तुम्हाला लेक्चर्स डाउनलोडची सुविधा देखील आहे आणि अनलिमिटेड वेळ तुम्ही ते बघू शकता. तसंच जर तुम्ही बघितलं तर आपल्या बॅचची जे ॲडमिशन आहे 2000 प्लस झाली आहे TET आणि CTETमध्ये. तर आता ह्या दोघांवर फोकस करण्याचं कारण आहे की समोर टेट असणार आहे, त्याआधी आपल्या ह्या दोन्ही एक्झाम जर पास असले तर आपल्याला बेनिफिट असतो. तर तुम्हाला बघा, जर कोणाला ॲडमिशन करायची असेल तर त्यांना फक्त आणि फक्त 4000 रुपये फी आहे. यामध्ये तुम्हाला आपले TETचे सर्व विषय, नोट्स आणि टेस्ट सिरीज तुम्हाला मिळतात. पुढे जर वळलो तर तुम्हाला माहिती आहे पेपर 2 जे आहे तर आपण शिक्षक पात्र ग्राह्य धरला जातो 6वी ते 8वी पर्यंत, तर त्यामुळे त्याच लेवलचं थोडं हार्ड आपल्याला क्वेश्चन असतात. ठीक आहे, पेपर 1 पेक्षा आता एवढंही काही क्वेश्चन्स हार्ड नाही आहेत UPSC लेवलचे, पण त्या प्रमाणात थोडा हार्ड असतो पेपर 1 पेक्षा. जर मराठी बघितलं तर तुम्हाला यामध्ये उतारा दिला जातो, उतार्यावर प्रश्न असतात, कविता दिली जाते, कवितेवर देखील प्रश्न असतात आणि व्याकरण असते. 30 क्वेश्चन 30 मार्क्स, इंग्रजीमध्ये पॅसेज मिळतो, ग्रामर मिळते बघायला, 30 क्वेश्चन 30 मार्क्स. बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात, क्वेश्चन मानसशास्त्रावर, अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती, तसेच वय वर्ष 11 ते 14 वयोगटातील मुलांना येणाऱ्या समस्या, अध्ययनामध्ये येणाऱ्या समस्या, विशेष बालके, कुठलं म्हटलं मी तुम्हाला वय वर्ष 11 ते 14. ओके, नंतर सामाजिक शास्त्र, आता जर आर्ट बॅकग्राऊंडचे कॅन्डिडेट असतील तर त्यांसाठी सामाजिक शास्त्राचे 60 प्रश्न 60 गुण असतील, किंवा ओके हे किंवा आहे गणित किंवा विज्ञान बॅकग्राऊंडचे असतील कॅन्डिडेट तर त्यांना 60 क्वेश्चन 60 गुणांसाठी हे असतात पाहायला, कारण पेपर ऑफलाईन आहे, तुमच्याकडे पूर्ण पेपरचा बंच येईल, पण कुठले सॉल्व करायचे काय याचं देखील तुम्हाला नियोजन असू द्या. ओके, जर एक तिरकस नजर टाकली तर त्या कॉर्नरमध्ये मी दिलं आहे 150 क्वेश्चन आहे, 150 गुण आहे आणि 150 मिनिटं आहे, म्हणजे तुम्हाला एका क्वेश्चनसाठी 1 मार्क आहे आणि 1 मिनिट आहे. आता इथे तुम्हाला चालत नाही अवघड विषय सोपा विषय कोणता, म्हणून एका क्वेश्चनला 1च मिनिट द्यायचा. ओके, पुढे जर वळलो तर पेपर पॅटर्न. आता तुम्ही जी एक्झाम देत आहे तुम्हाला त्याबद्दल पहिली गोष्ट पेपर पॅटर्न माहीत पाहिजे की पेपर पॅटर्न काय आहे. पहिली गोष्ट पेपर पॅटर्नमध्ये सांगत असताना मी सांगेल की हा ऑफलाईन पेपर आहे. ओके, ठीक आहे, हा बहुपर्यायी आहे. ठीक आहे, बहुपर्यायी तुम्हाला हा पेपर पाहायला मिळणार आहे. ओके, मग म्हणजे तुम्हाला असं हे टिक टिक करण्याची पण व्यवस्थितपणे गोल भरण्याची पण तयारी असली पाहिजे, कारण इथे पण आपला वेळ जातो, कारण 4 ऑप्शन्स असतात. नंतर इथे सांगू इच्छिते की निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स घेऊ शकता. 150 पैकी तुम्ही 130 प्लस घेऊ शकता, तर कुठेच जात नाही, कुठेही जात नाही जर तुम्ही योग्य नियोजन केलं तर. तर तेच नियोजन आपण पुढे पाहणार आहोत. ओके, वेळ देखील तुम्हाला मी मागे सांगितलाच आहे, 150 मिनिटच आहे, 150 गुण आणि 150 क्वेश्चन. ठीक आहे, पेपर 1 आणि पेपर 2 ला सारखेच प्रश्न, सारखेच गुण, सारखाच टायमिंग आहे. आणि पण मात्र जर पेपर 1 2 भरत असणार तरी पण पासिंग वेगळीच आहे. ओके, पासिंग कंबाईन नसते याची, पासिंग वेगळीच आहे. पण पासिंगपेक्षा आपण लक्षात ठेवायचं की आपल्याला फक्त पास व्हायचं आहे का चांगले मार्क्स पाहिजे. ठीक आहे, पुढे जर वळलो तर अभ्यासक्रम. आता अभ्यासक्रम तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे थोडक्यातच सगळ्या विषयांचं मी सांगितलं, मराठी, बालमानसशास्त्र सगळ्याच गोष्टींचं सांगितलं. सर्वच अभ्यास तुम्ही करा, कारण तुम्ही शिक्षक करणार आहे 6वी ते 8वीसाठी, त्यामुळे तुम्हाला ते सगळे क्वेश्चन, ते सगळे सब्जेक्ट आलेच पाहिजे. कारण विद्यार्थी एवढा क्वेश्चन विचारायला आता आतुर असतो की त्याला असं वाटते की हा माझा आवडते शिक्षक आहे, तर मी या शिक्षकाला मी भूगोलचा प्रश्न विचारू शकतो का, असं त्याला वाटायला लागते आणि तो सहज विचारतो. तेव्हा तुम्हाला तो प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे, त्यासाठी एक ही चाचणी असते. ओके, तर ह्यामध्ये तुम्हाला टॉपिक सांगताना तुम्हाला नोट्स चांगल्या असू द्या, तुमच्याकडे बुकचा सोर्स चांगला असू द्या, आपण टॉपिक वाईज सगळं घेतो बॅचमध्ये. जर कोणी बॅच जॉईन करत असाल तर त्यामध्ये आपण सिलेबस सांगतच असतो. पुस्तक यादीमध्ये जर सांगायचं असेल तर बघा, मराठीसाठी बाळासाहेब शिंदे चांगला आहे, नंतर इंग्रजीसाठी देखील बाळासाहेब शिंदेचं बुक चांगलं आहे, पण त्याची नवीन आवृत्ती घ्या. नवीन आवृत्ती जर घेतलं तर त्यामध्ये अपडेट केलेलं असते किंवा आलेले प्रश्नाचं देखील थोडे थोडे क्वेश्चन्स असतात पाहायला. ठीक आहे, नंतर आहे तुमचं मानसशास्त्र. मानसशास्त्रामध्ये आता बालमानसशास्त्रासाठी आहे ते फडके प्रकाशनचं बुक आहे किंवा आपली OO अकॅडमीची नोट्स आहे. तसंच गणित आणि विज्ञानसाठी आपल्या अकॅडमीच्या नोट्स आहे किंवा जर कोणाला बाकी पाहिजे असतील तर मार्केटमध्ये बुक्स अवेलेबल असतातच. नंतर जर सांगितलं की सामाजिक शास्त्राचे 60 प्रश्न आणि 60 मार्क्ससाठी येतात तर त्याचं देखील आपल्याकडे OO अकॅडमीचे नोट्स आहे. ठीक आहे, जर मानसशास्त्रासाठी तुम्हाला करायचं असेल तर 3 ते 8वीपर्यंतचे सगळे शालेय पुस्तकातले विषय वाचून काढायचे, जसे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यघटना ह्या गोष्टी तुम्हाला वाचाव्या लागतील. पण इथे थोडा वेळ जाणार, त्यासाठी एक नोट्स असू द्या. आपली OO अकॅडमीची जी नोट्स आहे ते पण माफक स्वरूपात आहे. पुढे जर वळलो तर योग्य मार्गदर्शनमध्ये मी तुम्हाला सांगेल की तुम्ही तुमचं नियोजन स्वतः करा आणि 150 प्लस मार्क्स घ्या. 150 प्लस मार्क्स, सॉरी 150 पैकी 130 प्लस मार्क घ्या. ठीक आहे, कुठेही जात नाही तुमचे मार्क्स, कारण की पेपरमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे पहिली गोष्ट. कारण की बेनिफिट तुमचा प्लस पॉईंट मी तुम्हाला सांगते, तुमचा प्लस पॉईंट म्हणजे तुम्हाला सगळं काही येते, सगळं काही येते. कारण की आत्ता आपण ज्या लेवलला आहोत, आपण एक शिक्षक होणार आहोत, आपल्याला भरपूर गोष्टी येते, पण होते काय की आपल्याला तेवढ्या टायमिंगमध्ये ते येत नाही. बरोबर की नाही? तुम्हाला एखादा गणिताचा क्वेश्चन सॉल्व करता येतो पण त्याला वेळ लागतो 4 ते 5 मिनिटं, पण आपल्याला पेपरमध्ये काय असतो, टायमिंग कमी असतो, त्यामुळे तो थोडा पेपर अवघड वाटतो किंवा आपल्याला तो कठीण विषय वाटतो आणि आपण तो बाजूला सरकवून देतो. ठीक आहे, असं होते ना, तर असं करू नका. आजपासून नियोजन करा जेणेकरून तुम्हाला 150 पैकी 130 प्लस भेटतीलच. ओके, 100 प्लस तर कुठेच जाऊ देऊ नका. ठीक आहे, तुम्ही जर 100च्या खाली आले तर ते कमी मार्क्स ठरले जातात, तर चांगलेच मार्क्स असू द्या, फक्त पासिंग पुरता विचार करू नका, जास्तीत जास्त मार्कच आपल्या फायदेशीर आहे. ओके, पुढे जर वळलो तर योग्य नियोजन. पहिली गोष्ट तर आता तुम्ही असं म्हणणार, बरेचसे कॅन्डिडेट जे आहे ते व्हिडिओ पाहत असतील तर ते म्हणतील की आता फॉर्मच आले नाही तर आम्ही नियोजन कसं करायचं. पण आजपासून जर तुम्ही अंदाजे 40 दिवसाचं नियोजन केलं, कारण सप्टेंबरमध्ये एक्झाम असणार आहे, तर 40 दिवसाचं नियोजन करताना 30 दिवसामध्ये अभ्यासक्रम संपवायचा आहे. ठीक आहे, 30 दिवसामध्ये अभ्यासक्रम संपवला की रिव्हिजन जी आहे ही या 10 दिवसात करायची. तर या 30 दिवसामध्ये आपले चारी पण विषय वाचून झाले पाहिजे, चारी विषयांचा धावता आढावा घेतला गेला पाहिजे. ठीक आहे, चारी विषयांवर टाइम द्यायचा आहे, असं नाही की हा विषय जमत नाही किंवा याला वेळ लागतो ते हे करू नये, असं नाही. 30 दिवसामध्ये जेवढा तुम्हाला TET साठी एक्झामसाठी दिला आहे तेवढा सिलेबस फिनिश करायचा तुम्ही स्वतः, कारण तुम्ही होणारे भावी पिढीचे शिक्षक आहात.
30 दिवसात संपवल्यानंतर 10 दिवस फक्त रिव्हिजन करायची, 10 दिवस फक्त रिव्हिजन करायची. तर ह्यासाठी तुम्ही कुठलाही एक व्हिडिओ पहा, कुठल्याही एका सरांना एक मार्गदर्शक ठरवा किंवा एखादी बॅच जॉईन करा. कारण की बघा, यूट्यूबवर गेले की भरपूर तुम्हाला व्हिडिओ दिसत जातात आणि कन्फ्युजन होते. ठीक आहे, स्वतःसोबतच आपण कन्फ्युजन क्रिएट करतो आणि आपल्या आयुष्याचा वेळ घालवतोय. आता पहिली गोष्ट तर तुम्हाला मी सांगेल की TETवर आपण फोकस का करत आहे, कारण समोर TET असणार आहे, त्यासाठी आपली ही एक्झाम चांगल्या मार्क्सने पास असणे फार गरजेचे आहे. ओके, तर 40 दिवसामध्ये 30 दिवसमध्ये अभ्यासक्रम फिनिश करा सर्व विषयाचे. आता मराठी म्हटलं म्हणजे एकदम काही एकदम मराठी डीप नॉलेज ह्या त्या गोष्टी नाही, पण एक उतारा असतो, उतार्याची प्रॅक्टिस असू द्या, उतारा वाचतो येतं की नाही लवकर फास्ट तेवढ्या टायमिंगमध्ये होतो की नाही, किंवा क्वेश्चनाचे उत्तर आपल्याला उत्तरात भेटतात की नाही. आता उताराच्या बाहेर तर उत्तरं नसणार आहे, त्यातच असतं, पण आपल्याला गोष्ट अंडरस्टँड होते की नाही, आपली आकलन क्षमता काय आहे हे लक्षात घेतल्या जाते त्या गोष्टीवरून. त्यासाठी ती आपली एक टेस्ट असते. पुढे जर वळलो तर शिक्षक सेविका जे आपल्या बॅचच्या लागून गेल्या आहे त्यांचे हार्दिक अभिनंदन, त्यांची आपल्याला यादी दिली आहे. सर्वांनाच कॉंग्रॅच्युलेशन्स. पुढे जर तुम्ही ॲप जर जॉईन केला, बॅच जॉईन केल्यानंतर तुम्हाला बाहेर कुठेही जाण्याची गरज नाही आहे. OO अकॅडमीचा ॲप इन्स्टॉल करायचा, घरी बसूनच तुम्ही कोर्स करू शकता, म्हणजे तुमचा जाण्या येण्याचा वेळही वाचतो. कमी फीमध्ये एकच कुठला तरी कोर्स करा, जेणेकरून काय होईल, फोकस होईल. ठीक आहे, नंतर तुम्हाला कोर्स केल्यानंतर टेस्टही मिळतात, लॅपटॉपवर किंवा कम्प्युटरवर द्या किंवा मोबाईलवर देता येते. टेलिग्रामचा तुम्ही आपला चॅनल जॉईन केला तर तुम्हाला अपडेट माहिती मिळते. तसंच जर अधिक माहिती पाहिजे असेल तर या दिलेल्या नंबरवर कॉल करा, मेसेज करा, जेणेकरून तुमच्या क्वेश्चनचे उत्तर देईल. यूट्यूबवर देखील आपलं चॅनल आहे, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढे जर वळलो तर इथे व्हिडिओ थांबवते आहे आत्ताचा, जो पेपर 2 बद्दल बोलले आहे त्याचं गायडन्स केलं आहे मी थोडंफार, आणि तुम्हाला नंबर दिला आहे, यावर कॉल करा. आणि फक्त आणि फक्त 4000 रुपये फी आहे. ठीक आहे, काही जास्त फी नाही आहे, 4 विषय असतात, 4000 काही जास्त फी नाही आहे. पे करा आणि बॅच आपली सीट बुक करा. इथेच आजचा व्हिडिओ थांबवते. Thank you so much. Happy learning.